केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि निर्घृण हत्याकांडानंतर बीड जिल्ह्यातील मोडकळीस आलेली कायदा व सुव्यवस्था चव्हाट्यावर आली आहे. बंदूकशाही, दादागिरी, मारहाण, राजकीय दबाव या संबंधीची अनेक नवी जुनी प्रकरणे बाहेर यायला लागली आहे. मंत्री धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असलेला परळीतील कैलास फड याच्यावर यापूर्वीच परवानधारक रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कारवाई झाली होती. बापाची बंदूक कमरेला लावून निडरपणे फिरणारा त्याचा मुलगा निखिल फड देखील चर्चेत आला होता. परळीत मुंडेंच्या कार्यकर्त्यांना अभय दिलं जातं असं बोललं जात होतं, पण बीड जिल्ह्याचे नवीन SP म्हणून नवनीत कावत यांनी कार्यभार हाती घेतल्यानंतर ते चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी त्यांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान शिवीगाळ आणि मारहाण प्रकरणात उशिरा का होईना पण फड पिता पुत्रांसह इतर 4 ते 5 जणांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणी एका पोलीस बॉडीगार्डचा जबाब नोंदवण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय होतं? तक्रार तर दाखल झाली आहे, पण मुंडेंच्या या खास कार्यकर्त्यांना आता अटक होणार का? त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून परळी विधानसभा मतदारसंघात राजेसाहेब देशमुख यांनी धनंजय मुंडेंविरोधात निवडणूक लढवली होती. 20 नोव्हेंबर 2024ला मतदानाच्या दिवशी परळीमधील बँक कॉलनी परिसरातील एका मतदान केंद्रावर मोठा गोंधळ झाला होता. विरोधी पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डला मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलं होतं. तसेच कोण पोलीस, कशाचा बॉडीगार्ड, मध्ये कुणीही जायचं नाही असं म्हणत फड पिता पुत्र व त्यांच्या साथीदारांनी अंगरक्षकाला बाहेर काढलं होतं. शरद पवार गटाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांनाही कैलास फडकडून मारहाण झाली होती. या संबंधीचे व्हिडिओ त्याच दिवशी सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते, पण पोलिसांनी याची दखल घेतली नव्हती. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर दहशतीच्या अशा एक एक घटना पुन्हा समोर यायला लागल्या. कैलास फडचा हवेत गोळीबार करतानाचा एक जुना व्हिडिओ समोर आल्यानंतर त्या संदर्भात परळी शहर पोलीस ठाण्यात 24 डिसेंबर 2024ला आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्यात फडला अटकही झाली. न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर कैलास फडला जामीन मिळाला होता. त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विटच्या माध्यमातून मतदानाच्या दिवशीचे वादग्रस्त व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल केलेत आणि कारवाईची मागणी केली होती, पण तरीही या प्रकरणात पोलिसांनी काहीच कारवाई केली नव्हती. अखेर 82 दिवसांनंतर आता पोलिसांना जाग आली असून या प्रकरणात पोलिसांनी संबंधितांवर कारवाई केली आहे. राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत असलेल्या पोलीस गार्डचा जबाब नोंदवून घेतलाय, जो उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला जाणार आहे. पोलीस गार्ड मोहन रामा दांडगे यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात शासकीय कामाला अडथळा आणला, त्याचबरोबर धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आल्यानं कलम 132, कलम 189 उपकलम 2, कलम 191 उपकलम 2, कलम 115 उपकलम 2, कलम 352, कलम 351 उपकलम 3 याप्रमाणे कैलास फड, त्याचा मुलगा निखिल फड व इतर 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत घडलेल्या या गैरप्रकाराचा गुन्हा एवढ्या उशिरा कसा नोंद केला जातोय असाही प्रश्न आता दुसरीकडे विचारला जातोय. या कारवाईचं अंजली दमानिया यांनी स्वागत केलं असून अजून काही गंभीर आरोप केलेत. ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय आता ते पाहूयात. अखेर 82 दिवसांनंतर गुन्हा दाखल. कैलास फड आणि त्यांच्या मुलावर अखेर गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीत परळी येथे मोठ्या प्रमाणावर गौडबंगाल झाला हे आता स्पष्ट झालंय. इलेक्शन कमिशनकडे असे 20 ते 25 तक्रारीचे व्हिडिओ आहेत, त्यातील प्रत्येक व्हिडिओवर कारवाई करा. परळीतील निवडणूक पुन्हा शिस्तीत घ्या, किती मतदान झालं ते कळेल. SP Navneet Kawat यांचे आभार, असं ट्विट दमानिया यांनी केलंय. आता इलेक्शन कमिशनकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हिडिओ असताना त्यावर खरंच काय ऍक्शन घेतली जाईल का, हाही प्रश्नच आहे. त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय, पण आता त्यांना लवकरात लवकर अटक करावी, मी या संदर्भात एसपींना पत्र दिलंय, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. फड पिता पुत्रांना आता अटक करून पुढची कायदेशीर कारवाई केली जाईल का? परळीत पुन्हा निवडणूक घेण्याची दमानिया यांची मागणी योग्य वाटते का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.